अठरा दिवसापूर्वी वसईजवळच्या नायगावमध्ये एका पेट्रोल पंप चालकाची हत्या झाली होती. मुंबई अहमदाबाद महामार्गावर गाडीमध्ये यांचा मृतदेह सापडला होता आणि तेव्हापासून चालक बेपत्ता होता. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी अठरा दिवसानंतर दोन आरोपींना अटक केलेली आहे. या एक मुख्य आरोपी आणि त्याचा साथीदाराचा समावेश आहे. Naigaon police स्टेशन हद्दीमध्ये पंचवीस ऑगस्टला नागले परिसरामध्ये रामचंद्र गुरुदास काकरानी हे वय वर्ष पंच्याहत्तर यांचा पेट्रोल पंप आहे आणि यांच्या गाडीमध्ये यांचा मृतदेह सापडला होता आणि त्यावेळी पोलिसांनी अपहरण करून हत्येचा गुन्हा नोंदवला होता आणि जबरी चोरीच्या उद्देशाने वरिष्ठ नागरिकाचे अपहरण करून खून केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल पोलिसांनी केला होता आणि पोलिसांनी सापळा रचून या संपूर्ण केसचा उलगडा केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये वाहन चालक आरोपीचे साथीदार हा भारत आणि नेपाळ देशाचे सीमेवरचा रहिवासी असल्याचं पोलिसांना कळालं आणि तो आपल्या मूळ गावी पळून जाण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी या अनेक मेलगाड्यांच्या रेल्वे स्टेशन परिसरात तसेच उत्तर प्रदेश राज्यात जाणाऱ्या बसेस या ठिकाणी वेगवेगळी पथके लावली आणि आरोपींना पकडलेलं आहे. घटनेच्या दिवशी जे आहे जे सी सी टी व्ही पोलिसांनी तपासलं, घटनेच्या दिवशी हा ड्रायव्हर आहे मुंबई अहमदाबाद महामार्गावरून पायी चालत कृष्णा उडुपी हॉटेल वसई फाटा इथे गेले व तेथून रिक्षात बसून विरार फाटा इथे उतरले आणि विरार फाटा येथून गुजरात दिशेने जाणाऱ्या खाजगी लक्झरी बसमध्ये बसून अपोलो हॉटेल तलासरी या ठिकाणी उतरून तिथून गुजरात बाजूने जात असल्याचं फुटेज पोलिसांना प्राप्त झाले होते. आरोपी हे उत्तर प्रदेश राज्यातून नेपाळ देशात जाण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी तसा आपला सापळा रचला होता आणि घटनास्थळावरून जे आहे की पंधरा लाखांची चोरी या आरोपींनी केली होती. यामध्ये सोन्याची अंगठी, एक महागडं घड्याळ आणि रोख रक्कम असं होतं. हा गुन्हा घडल्यापासून अठरा दिवसानंतर कसोशीने तपास करून पोलिसांनी दोन जणांना अटक केलेली आहे. यातला मुख्य आरोपी आहे मुकेश गोवर्धनदास खुबचंदानी, हा अठ्ठावन्न वर्षाचा आहे आणि हा उल्हासनगर इथे राहतो. तर दुसरा आरोपी आहे अनिल राजकुमार उर्फ नेपाली मलाहा उर्फ सहानी उर्फ थापा, हा बत्तीस वर्षाचा आहे. हा सध्या बोरवली इथे राहतोय, परंतु मूळ गावाचं नेपाळ आहे. तर हा जो मुख्य आरोपी आहे मुकेश खुबचंदानी याच्यावर जवळपास सहा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहे. Central police station Thane Ulhasnagar, Annapurna police Thane Indore, Nizampur police Thane Bhiwandi, Jagdishpur police Thane Agra, central railway police Thane Mumbai आणि बोरवली रेल्वे पोलीस ठाणे याच्यामध्ये असे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि पोलिसांनी मोठ्या शिताफीने जे आहे की यांना अटक केलेली आहे. केवळ चोरीच्या उद्देशाने त्यांना यांच्या आधी अपहरण करण्यात आलं आणि त्यांची हत्या करण्यात आली. जे मयत होते त्यांचा स्वतःचा पेट्रोल पंप होता आणि पेट्रोल पंपाची कॅश देखील गाडीमध्ये होती, याच्यावर त्याचा डल्ला होता आणि यांच्या हातामध्ये महागडं घड्याळ होतं, ते देखील त्यांना चोरायचं होतं, परंतु त्यांना जमलं नाही म्हणून त्यांनी त्यांची हत्या केली आणि हत्या करून पसार झाले होते. पोलिसांच्या संपूर्ण कार्याला सलाम मानावा लागेल, कारण अठरा दिवस कसोशीने गुन्हे प्रकटन शाखेच्या टीम्स असतील, संपूर्ण टीम कामाला लागल्या होत्या आणि हजारो सी सी टी व्ही तपासले, जे मेल गाड्या आहेत तिकडे देखील पोलिसांनी बंदोबस्त लावला होता. ज्या उत्तर प्रदेशकडे जाणाऱ्या लक्झरी बसेस आहेत तिकडे देखील आपली पथकं नेमली होती आणि हे नेमल्यानंतर हा संपूर्ण गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आज पोलिसांनी पत्रकार परिषद घेत या संपूर्ण केसचा उलगडा केलेला आहे. नेमकं पोलिसांनी काय सांगलं आपण ऐकूयात.
दिनांक पंचवीस तारखेला, मागच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला Naigaon police स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोल पंप मालक जे मयत आहेत रामचंद्र गुरुमागदास काकरानी यांचा मर्डर झाल्याची बातमीवरून Naigaon police स्टेशनच्या हद्दीमध्ये सी आर नंबर चारशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चाळीस दोन, एकशे तीन एक, तीनशे नऊ दोन आणि दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता, जेणेकरून ज्याच्यात किडनॅपिंग, जबरी चोरी आणि मर्डरचे सेक्शन्स दाखल करण्यात आलेले होते. हा जो प्रकार झाला होता त्याच्यानंतरनं साधारण सोळा दिवसानंतरनं हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. यामध्ये क्राईम ब्रांचचे आमचे दोन पथक आपण स्थापन केले होते. सेंट्रल युनिटचे पी I राग आणि युनिट टूचे पी I Ranaware साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन अधिकारी आणि जवळपास आठ कर्मचारी आपण या डिटेक्शनसाठी आपण लावलेले होते आणि अथक परिश्रमानंतरनं सोळा दिवसानंतरनं आपण ह्या गुन्ह्यातील दोन आरोपी Mukesh Khubchandani जो ड्रायव्हर होता, मैताच्या कारवरती जो ड्रायव्हर होता, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार उल्हासनगर, तसेच त्याच्यासोबतचा एक साथीदार अनिल राजकुमार उर्फ नेपाली मल्ला उर्फ थापा, जो मुंबईमध्ये इथं बोरिवलीमध्ये राहायचा आणि मूळचा जो आहे तो नेपाळचा आहे, अशा दोन लोकांना आपण गोरखपूर उत्तर प्रदेश येथून आपण त्यांना ताब्यात घेण्यात यश मिळवलेले आहे. आणि त्यासोबत मैताची जी अंगठी होती, जी डायमंडची अंगठी होती, त्यासोबत ओमेगाचं जे वॉच होतं आणि मैताचे साधारण दीड लाख रुपये चोरीला गेले होते, त्यातले सतरा हजार रुपये रिकव्हरी करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेले आहे. असं एकूण पंधरा लाखाच्या सुमारे मुद्देमाल देखील आपण आतापर्यंत रिकव्हर केलेला आहे.
सर, यांनी मर्डर का कशासाठी केला होता आणि याच्याकडे क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का?
दिनांक पंचवीस तारखेला मयत हे उल्हासनगरवरनं विरार येथे त्यांचं पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपवरती ते दर आठवड्याला चक्कर मारतात. तर त्या निमित्ताने ते तिथे आले होते आणि त्यांनी पेट्रोल पंपची कॅश घेतलेली होती आणि त्यानंतरनं मग ते परत उल्हासनगरला जाण्याकरिता निघाले. रस्त्यामध्ये त्यांनी जो ड्रायव्हर होता, जो आरोपी होता, त्यांनी हे जे दोन साथीदार होते त्यांना मांडवीच्या हद्दीतून त्यांना पिकअप केलं आणि ते गाडीत बसले आणि त्याच्यानंतरनं त्यांनी मैताला रुमालाने स्ट्रँग्युलेट करून त्याला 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 मारहाण करून त्यांचा मृत्यू घडवून घेतला आणि त्यानंतरनं मग त्याची अंगठी आणि घड्याळ आणि पैसे असं घेऊन ते गुजरात मार्गे गुजरात, इंदोर आणि तसंच उत्तर प्रदेश कानपूर, मग गोरखपूर मार्गे ते नेपाळला पळून गेले होते. आपण सोळा दिवस पूर्णपणे त्यांच्या मागावरती होतो आणि जेव्हा आपल्याला कळालं की ते जे सोन्याची जी अंगठी होती ते विकण्यासाठी ते गोरखपूरला येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आपण गोरखपूरमध्ये ट्रॅप लावून आपण आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे.
आरोपी यांचे बॅकग्राऊंड काय?
मर्डर
त्यातला जो मयत आहे, सॉरी आरोपी जे ड्रायव्हर आहे त्याच्यावरती बरेचसे चोरीचे, त्याच्यानंतरनं इतर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. उल्हासनगर, भिवंडी, मुंबईमध्ये पण त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यासोबतचे जे दोन साथीदार आहेत तर एक फरार आहे आणि अजून एक जो आपण अटक केलेला आहे त्याची माहिती आपण नेपाळ पोलिसांकडनं घेत आहोत.
सर, मर्डर नियोजनबद्ध करण्यात आला होता की अचानक घडवण्यात आला होता?
नाही, नियोजनबद्ध पद्धतीने केलं.
यापूर्वी पण मर्डर केलेले का त्यांनी?
अजून तरी आपल्याकडे तशी माहिती नाही आहे. आपण त्यांचं पोलीस कस्टडी घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यास कळवण्यात येईल.
सर, हे दो, दोन दोन जे साथीदार होते त्यांचा बॅकग्राऊंड काय?
ते बेसिकली सेंटरिंग काम करायचे आणि मुंबईला इथे सेंटरिंग कामसाठी ते बोरिवलीमध्ये राहायची माहिती मिळालेली आहे आणि ते मूळचे नेपाळचे असल्याची माहिती आहे.
किती दिवसाची क कस्टडी भेटली?
आता आपण त्यांना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर ना आपल्याला कस्टडी मिळेल.